भ्रो पेपर <cally> भाजपा सरकार आज सरकार मुर्दाबाद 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 देवेंद्र पंडित मुर्दाबाद भाजप सरकारचा एकच मूल म्हणता आहे खोटे बोला आणि रेटून धरा मागील दहा वर्षापासून हे आपल्यासोबत खोटच बोलत आहे आपल्या सामान्य जनतेसोबत ते खोटच बोलत आहे मागील दहा वर्षापासून आपल्याला माहिती आहे की तानासाहेब सरकारनं काहीच केलं नाही लोकांवर फक्त अन्यायच केला आहे बेरोजगाराचे प्रश्न असो काम शून्य शेतकऱ्यांचे प्रश्न असोत काम शून्य महिलांचे प्रश्न असोत महिलांवर अत्याचाराचे प्रश्न असोत यांनी यासाठी काहीही केलेलं नाही आहे पॉप्युलेशनची वाढ होत आहे शेतकऱ्याला मालभोग त्याला देत नाही शेतकऱ्यांसाठी कोल्ड स्टोरेज करायला पाहिजे जेणेकरून विद्या विदेशामध्ये निर्यातीचं काम करायला पाहिजे याच्यासाठी त्यांचं विजन पूर्ण शून्य आहे या, या महायुतीच्या विरोधामध्ये राहुल गांधी आणि आमचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या मार्गदर्शनात आम्ही हे चिखलफक आंदोलन इथं करत आहोत आपल्याला माहितच आहे आपल्याला तांदळाला मोठं करायचं असेल तर आपण त्याच्यापूर्वी चिखल करत आहोत चिखलातूनच आपण तिथं बीज टाकून आपल्याला तांदळाचं उत्पादन करत असतो या महाउद्युकाला आपण चिखल माकून त्यांचा चिखल करून त्याचे ते, ते आपले जे मुद्दे आहेत पेपर पेपरबुट्टीचे मुद्दे आहेत बेरोजगाराचे मुद्दे असोत शेतकऱ्यांचे किसानांचे मुद्दे असोत तर ते आपण सगळे थांबवून या देशाला कसा विकसित करता येईल कसा तांदूळ मोठा करता येईल याकरिता आपण हे चिखलफेक आणि चिखल या मध्ये या सरकारला आपण दडपण्याचं काम आपण करत आहोत जेणेकरून सगळी जनता जागरूक होईल आणि जागरूक झालेलेच आहे येणाऱ्या चार महिन्यामध्ये हे बदल आपल्याला दिसेलच या बदलची सुरुवात या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या जनतेने सुरुवात केली आहे आणि तो बदल पूर्ण देशामध्ये घडलेला आहे फक्त थोडशानी जे वाचलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये भंडारा गोंदा जिल्ह्याचा मुख्यमंत्री आमचा काकाच बनेल आणि ते नानाभाऊ पटेले बनतीलच आणि त्यांच्या मार्गदर्शनात आपण विकास करू हे आपल्या सगळ्यांना मी वचन देतो सरकार ह्याचे ते धोरण आहेत ते शेतकरी विरोधी आहेत ते बेरोजगार विरोधी आहेत आणि म्हणजे साधारणतः गरीब विरोधी आहेत आज यशामध्ये गरीबाच्या लेकरांना मारलं जाते त्यांच्या अंगावर गाळ्या चालवल्या जातात पण प्रत्यक्षात सरकार त्यामध्ये ते न्याय देऊ शकत नाही शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये रासायनिक खते बी बियाणे याच्यामध्ये फार मोठा काळाबजार सुरू आहे महागाई वाढलेली आहे पेपर फुटीचे प्रकरण वाढलेले आहेत लवकर भरतीच्या बाबतीमध्ये आज एक बघितला आपण की एम एस बी बीच्या ज्या मुलाखती मागेत परीक्षा झाल्या होत्या त्या रद्द केल्या गेल्या म्हणजे सरकार खऱ्या अर्थानं अपयशी ठरून फक्त मी आणि मी पण मागत आहे अशा ह्या झोपल्या सरकारला पावसाळ्याच्या दिवसाचे आहेत आणि मध्ये प्रत्यक्ष सांगतो मी पर्वतरच्या काळामध्ये एफ पूर पूरहाणेमध्ये रस्ते दुरुस्तीला जिल्हा परिषदला निधी यायचा मागील जवळपास या दोन चार वर्षामध्ये चांगले चांगले मोठे मोठे पूर आले पण एक रुपयाचा निधी त्या रस्ते दुरुस्तीला मिळाल्या नाही खेड्यामधल्या रस्त्याची अवस्था फार बिकट आहे अशा परिस्थितीमध्ये या नालायक सरकारला महाभाग्या सरकारला भ्रष्टाचार भ्रष्टाचार एवढा वाढलेला आहे त्यांना जाग आणण्यासाठी पावसाळ्याच्या दिवसात रस्ते खराब झालेले आहेत त्यांना कळून चुकलं पाहिजे की शेतकऱ्यांची अवस्था काय गरिबांची अवस्था काय ग्रामीण भागातील अवस्था काय आणि अशा सरकारचा निषेध करण्यासाठी नि काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज जिल्हा लेवलला प्रत्यक्ष सगळीकडे त्यांना चिखलफेक आंदोलन छेडण्यात आलं आणि या माध्यमातून त्यांना एक कामगारांच्या सर्वसामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्याचं काम हा काँग्रेस पक्ष आज प्रत्यक्षपणे करत आहे